दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मार्कस रस्ता दुरुस्तीसाठी मानव अधिकार संरक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आज आमरण उपोषण सुरुवात केली. दिनांक नऊ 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 दोन सप्टेंबर आज या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करण्याचे दृढ संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. तरी आतापर्यंत गेल्या दहा वर्षापासून कोणत्याही लोकप्रतिनिधींनी आणि कोणीही या गा रस्त्याची दखल न घेतल्यामुळे आज आमच्या दोन्ही तिन्ही गावकऱ्यावर या उपोषणाची वेळ आलेली आहे. म्हणून प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्यात यावा अशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर व गंगाखेड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे काका यांना आमची अशी विनंती आहे, आमचा प्रश्न तात्काळ आणि लवकरात लवकर सोडण्यात यावा ही तिन्ही गावकऱ्याच्या वतीनं नम्र विनंती आहे.